नमस्कार. आखाड संपला, आज लास्ट आमुषा आहे.
थोडं पाठीमागे.
नॉनव्हेज संपला आता. आता व्हेजसाठी अशी मस्तपैकी चहा, मिसळपाव, वडापाव आपले जे आतमध्ये होतं ते बाहेर आणले आपण. बाहेरसाठी असं हे बनवले. आता उद्या पत्रा बसेल त्याच्यावर आणि बोर्ड पण सा टाकलेले आहेत. आणि शिपी आमटी, भाकरी, भात हे आता जेवणासाठी ठेवायचंय. तर इकडं बघा, हिचं काम चालू आहे. आपलं राहिलेली होती ना ती भट्टी करतात. आणि इथं व्हेज साठी आपल्याला चहा ह्यासाठी बाहेर सेपरेट बाहेर करायचं आहे, आत काय नाही.
तिथं व्हेज किचन आहे, व्हेज पूर्ण शुद्ध शाकाहारी सेपरेट इथं किचन असणार शुद्ध शाकाहारीचं. शिपी आमटी, बाजारी आमटी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती, भाजलेले खारेमुरे शेंगदाणे, पापड हे सगळं या ठिकाणी मिळणार. आणि त्याचे टेबल देखील असे समोर लागले जाणार. म्हणजेच शिपी आमटी, बाजारी आमटी या ठिकाणी मिळणारं पुणे सोलापूरचं एकमेव ठिकाण आणि पहिलं ठिकाण आपलं प्रिन्स हॉटेल. तर तुम्हाला शिपी आमटीचा फुरका मारावा मारायचा असेल तर नक्कीच प्रिन्स हॉटेलला परत पुन्हा एकदा भेट द्यावी लागेल. जशी आखाड्यात तुम्ही मला भरभरून साथ दिली, अशीच आता श्रावण महिन्यासाठी घेऊन आलेले तुमच्यासाठी शुद्ध शाकाहारी जेवणाचं पूर्णपणे वेगळं किचन. चला ते मंडळी, यावं लागतंय प्रिन्स हॉटेलला. आता रील्स काढायला
तर असं हे भट तिथं भट्टीचं काम चालू आहे. आपली भट्टी घेऊया लागलेत करून. श्रावण महिना लागलेला आहे आता, त्यामुळं की आता व्हेजचं भरपूर जाईल. आता नॉनव्हेज लोक खात नाहीत श्रावण महिन्यात, बरेच लोक खात नाहीत, त्यासाठी आपलं हे सेपरेट किचन, सेपरेट आतमध्ये.
पण जे खाणार आहेत त्यांच्यासाठी सेपरेट आहे.
पण शक्यतो शा श्रावण महिन्यात खातच नाहीत कोण,
जे खात असतील त्यांच्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने देणार आहोत.
त्यांना पण आतमध्ये आहे त्यांचं.
जे नाही खाणार, जे शाकाहारी आहेत त्यांचं वेगळं किचन, वेगळे टेबल, वेगळे खुर्च्या, वेगळी भांडी. आणि जे नॉनव्हेज खाणार आहेत मटन चिकन त्यांच्यासाठी वेगळं पूर्णपणे. तर या संधीचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या पुणे सोलापूर रोड रोड रोडला सुरुवातीलाच पहिल्यांदाच आपण हे सीपी आमटी आणि बाजारी आमटी चालू केलेली आहे. तर नक्कीच एक वेळ अवश्य भेट द्या. तुमचाच हॉटेल प्रिन्स.
हा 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 काही कशी हसायला आलं हिला. तर असे टेबल बाहेर लागणार आहेत. सकाळ सकाळचा नाश्ता पण तयार आहे. आता उद्याच्याला आपला आज पत्रे वगैरे पडतील तर आपलं व्हेज किचन ओके होईल की आतमध्ये ज्याला नॉनव्हेज खायचे त्याला आतमध्ये, बाहेर सगळं किचन वेगळं आहे. तर चला मग, येता जाता पुण्याला, पुणे सोलापूर हायवे रोडला कोण जात असेल तर रोडच आपलं हॉटेल आहे. असं मस्त वर डोंगर आहे. अजून बाहेरचं परिवार परिसर दाखवते तुम्हाला की किती भारी वाटतं. संध्याकाळचं तर खूप छान वाटतं लाईटी वगैरे लावला तर. आज आता शांतच असेल, आज आमुष्या आहे, लोक कोण पाळतात कोण खाते, त्यामुळे आज नॉनव्हेज बंद. तर चला मग, नमस्कार सर्वांना. मी गेल्यानंतर खूप गिराईक झालं. बघा भांडी किती पडल्यात, सगळी भांडी पडली.
तर बाया भांडी घासू घासू दमल्या. लय भांडी होती का आज? हा, लय भांडी होती ना? रात्री खूप गिराईक झालं, दहाच्या नंतर गिराईक झालं. मी साडे नऊला गेले तर भांडी भरपूर पडलेत. आता वाजलेले आहेत दोन. आता नॉनव्हेज बंद, व्हेजचं चालू आहे आपलं. ऋषिका लाजत त्या नको म्हणतात बोलायला, ह्या नाहीत लाजत अजिबात.
Rupees thirty received on PhonePe.
आणि बघा आता नॉनव्हेज बंद, व्हेजची तयारी चालू आहे आपली. भांडी खूप पडली होती, तेवढी भांडी वर धुवून त्यांनी लावलेली आहे तिथं आपली रात्री. तर ही शिपी आमटीसाठीची आपली तयारी आहे. थोडं थोडंच आणलेलं आहे, लय नाही आणलेलं. डाळी आहेत भरपूर, पण हे मी येताना घेऊन आलेले आहे. तर आपल्या डाळी तिथं आहेत मटेरियल. हे असं सगळं शिपी आमटीसाठी तयारी आहे. तर ह्यांचं आता नॉनव्हेज बंद, आता ते त्यांचं त्यांचं घे घेऊन चालले ते काय काय हत्यारे होते ते चाकू वगैरे. तर आता हे नवीन आपलं नॉनव्हेज बंद, व्हेजचं सुरू झालेलं आहे. तर शिपी आमटी व्हेजसाठी ही मटेरियल भरलेलं काल सगळं स्वच्छ करून, शेवभाजी ही काय काय ह्याच्यात आहे बरंच, म्हणून मी काय जास्त लय आणलेलं नाही. कुठली पाण्यातली मटकी कुठे ठेवली? तर बघा मटकीचं गठुडं कसं बांधून ठेवलेलं आहे. तर व्हेजची तयारी बघा, चना पण थोडा टाकलेला आहे. घरगुती पद्धतीने सारखं मस्तपैकी झणझणीत बेसन, चना, डाळ, हरभरा असं सगळं घरगुती असलं चालू होणार आता. आता हे कुकरला सगळ्या डाळी थोड्या थोड्या लावायच्या आणि शिपी आमटी छान मस्तपैकी करायची.
हम्म, पटकन तयार करा. हम्म.
स्पेशल आपली अशी डाळ, मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ, गरम मसाला, खसखस, हिंग.
हम्म.
हे महिनाभर श्रावण आहे ना तवर. पण शिपी आमटी हे जर आपली चालली ना तर नॉनव्हेज आपलं किचन बाहेरच होणार आहे, मग आपण ते ठेवू शकतो.
हम्म.
मिसळ सकाळची नाश्ता, वडापाव नाश्ता आणि दुपारच्या व्हेजसाठी जेवण स्पेशल सेपरेट बाहेर, आणि बाहेर पण टेबल वेगळे, आणि नॉनव्हेजचे किचन इथं त्यांना राहील. तर आपली जर चालली चांगली शिपी आमटी गेली, मासवाड्या पण ठेवणार आहेत मी, मासवाड्या पण येतात मला बनवायला. तर आपलं स्पेशल छान मस्तपैकी बाजरीची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, ह्या सगळ्या भाकरी तुम्हाला मिळतील फक्त कुठं?
हा, बनवा, लवकर बनवा, लवकर बनवा. आहे का? हा.
प्रिन्स हॉटेल ला, पुणे सोलापूर हायवे रोडलाच भेटतील तुम्हाला जेवायला.
प्रिन्स हॉटेल. हम्म.
मस्तपैकी जेवायला यायचं बरं का.
हा.